मित्रांनो, आज जाणून घेऊया जगातील सगळ्यात महाग म्हणजे तब्बल 600 कोटी किंमत असणारी गणेश मूर्ती कशी आहे आणि ती कोणाकडे आहे. मग तुम्ही म्हणाल, एवढी महाग गणेश मूर्ती अंबानी किंवा अदानी यांच्याकडे असेल, तर तसं नाहीये. जगातील सर्वात महाग ही गणेश मूर्ती खरं तर साऊथ आफ्रिकेच्या जंगलांमध्ये उत्खननामध्ये सापडली. त्यानंतर साऊथ आफ्रिकेतील एका लिलावादरम्यान भारतीय व्यापारी राजेश भाई पांडाव यांनी ही खरेदी केली. ही गणेश मूर्ती खरं तर एक अखंड हिरा आहे, ज्याची किंमत तब्बल 600 करोड रुपये आहे. ही गणेश मूर्ती 2.4 सेंटीमीटर एवढ्या उंचीची आहे. तसेच हा हिरा एक अनकट डायमंड आहे. म्हणजेच जेव्हा हा हिरा सापडला तेव्हा त्या हिऱ्याला गणपतीचाच आकार होता. सुरतमधील प्रसिद्ध व्यापाऱ्यांपैकी एक असणारे राजेशभाई पांडव यांनी खूप आस्थेने हा गणपतीच्या आकारातील हिरा खरेदी केला. आजही ही जगातील सर्वात महागडी गणेश मूर्ती राजेशभाई पांडव यांच्या देव्हाऱ्यात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही गणेश मूर्ती त्यांच्यासाठी खूपच लाभदायक ठरलेली आहे. मित्रांनो, तुमच्याही आसपास किंवा तुमच्या गावामध्ये जर अशाच काही गणपतीच्या दुर्मिळ मूर्तींबद्दल काही माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.